नमस्कार, मी साईप्रसाद महेंद्रकर, TarunBharat news आपलं स्वागत. आपण पाहतोय रात्रीचं पश्चिम महाराष्ट्र न्यूज bulletin. जाणून घेऊयात दिवसभरातील ठळक घडामोडी. सुरुवातीला बातमी आहे कोल्हापूर जिल्ह्यातून. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या 24 तासात 126 जण कोरोनामुक्त झाले, तर 67 नवे रुग्ण दिसून आले आहेत. जिल्ह्यात आज कोरोनामुक्त आणि नव्या रुग्णांची संख्या घटल्याचे दिसून आले. सद्यस्थितीत कोरोनामुक्तांची संख्या 41,280 आहे, तर पॉझिटिव्ह रुग्णसंख्या 47,000 पर्यंत पोहोचली आहे. गेल्या 24 तासात कोरोनाने 11 जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली. गडहिंग्लज, कागल, शाहूवाडी तालुक्यात एकही नवा रुग्ण मिळून आलेला नाही. धर्मवीर संभाजी महाराज, लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांच्या घराण्याचा वारसा लाभलेल्या विद्यमान खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्यावर टीका करणाऱ्या गुणरत्न सदावर्ते यांचा जाहीर निषेध करत असल्याचे मत शिवसेनेचे माजी आमदार श्री संजयबाबा घाटगे यांनी व्यक्त केले. मराठा आरक्षणाच्या चर्चेदरम्यान सदावर्ते यांनी खासदार संभाजीराजे यांच्यावर केलेल्या टीकेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत. गडहिंग्लज नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी जनता दलाचे महेश कोरी यांची निवड झाली आहे. त्यांना 20 पैकी 15 मते मिळाली, तर विरोधात असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका सावित्री पाटील यांना 5 मते मिळाली. भाजपचे मत जनता दलाच्या पारड्यात पडले. 15 विरुद्ध 5 मताने नगरसेवक कोरी यांची गडहिंग्लज नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याचे निवडणूक अधिकारी तथा नगराध्यक्ष स्वाती कोरी यांनी जाहीर केले. श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथे मंदिर उघडण्यासाठी पन्हाळा तालुका भाजपच्या वतीने लाक्षणिक उपोषण करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहरातील मिरजकर तिकटी येथे भाजपच्या वतीने उपोषण करण्यात आले. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील इतर ठिकाणीही भाजपच्या वतीने आंदोलन करत तात्काळ मंदिरे सुरू करा, अन्यथा भाविकांसह रस्त्यावर उतरू असा इशारा देण्यात आला. दरवर्षी होणाऱ्या कराराप्रमाणे धान्य बाजारातील हमालांच्या हमालीत 8% वाढ न केल्याने कोल्हापूर शहरातील लक्ष्मीपुरी धान्य बाजारामधील हमालांनी सोमवारपासून बेमुदत संप पुकारला आहे. हा संप नरेंद्र पाटील यांच्या महाराष्ट्र राज्य माथाडी आणि जनरल कामगार युनियन मुंबईच्या कोल्हापूर विभागाने पुकारला आहे. यातूनच आज सकाळी लक्ष्मीपुरी येथे एका हमालाने माल उतरणाऱ्या खासगी हमालाला मारहाण केली. यामुळे धान्य बाजारात तणाव निर्माण झाला होता. आता पाहूयात सोलापूर जिल्ह्यातील काही घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण आणि नगरपालिका भागात आज एकाच दिवशी 312 रुग्ण कोरोनामुक्त झाले, तर 154 पॉझिटिव्ह रुग्णांची भर पडली. आज 8 तर आतापर्यंत 779 जणांचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर शीतलकुमार जाधव यांनी दिली. तर सोलापूर शहरात आज नव्याने 35 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळले. 4 रुग्णांचा मृत्यू झाला असून बरे झालेल्या 43 जणांना घरी सोडण्यात आले असल्याची माहिती मनपा आयुक्त पी शिवशंकर यांनी दिली.
शेतकऱ्यांना 2 लाखांपर्यंत कर्ज माफ केलं, त्याच धर्तीवर महिला बचत गटाची देखील 2 लाखांपर्यंतची कर्जमाफी करावी या मागणीसाठी शिवसेना नेते भाऊसाहेब आंधळकर यांच्या नेतृत्वाखाली आज हजारो महिलांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. चांगल्या लोकांचे रक्षण करणे आणि गुन्हेगारांवर कारवाई करणे हेच पोलिसांचे ब्रीद वाक्य आहे. जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर पोलिसांचे लक्ष राहणार आहे, असे मत सोलापूर जिल्ह्याच्या नूतन पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांनी व्यक्त केले. पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांनी मंगळवारी अक्कलकोट शहर तालुक्याचा दौरा केला. वारंवार गुन्हे करणाऱ्यांवर पोलिसांचे लक्ष राहणार आहे. पूर्वी गुन्हे केलेल्यांनी चांगल्या मार्गाला लागायचं की कायदेशीर कारवाईला सामोरे जायचं हे आता त्यांनी ठरवावं लागणार आहे, असं सातपुते म्हणाल्या. सोलापूर जिल्ह्यात उद्यापासून माझे कुटुंब माझी जबाबदारी मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात होत आहे. या टप्प्यात नागरिकांची तपासणी करून आरोग्याबाबतची अचूक माहिती मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये नोंद केली जाईल याची खात्री करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी आज दिल्या. जिल्हाधिकारी शंभरकर यांनी या मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्यातील अंमलबजावणी आणि नियोजनासंदर्भात आज बैठक घेतली. पंढरीचे विठ्ठल मंदिर उघडावे यासाठी भाजपाने येथील नामदेव पायरीजवळ लाक्षणिक उपोषण योजिले होते. मात्र कार्यकर्त्यांची वानवा, भाजप पुरस्कृत आमदारांनी नगरसेवकांनी फिरवलेली पाठ हे पाहता जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुखांचे लाक्षणिक उपोषण केवळ क्षणिक आंदोलनापुरते मर्यादित ठरले. प्रारंभी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होईल असे सांगण्यात आले. मात्र प्रत्यक्षात भाजपचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख आणि भाजपाच्या आध्यात्मिक आघाडीच्या वतीने मंदिरे उघडण्यासाठी आंदोलन करण्यात आले. पुढे बघूयात सांगली जिल्ह्यातील ठळक घडामोडी. मिरज शहरातील मिरज रेल्वे जंक्शनला जगतज्योती महात्मा बसवेश्वरांचे नाव द्यावे अशी मागणी सांगली जिल्हा लिंगायत समाजाच्या वतीने करण्यात आली. आज माजी महापौर विजयराव धुळबुळू, जिल्हा परिषद अध्यक्षा प्राजक्ता कोरे, नगरसेवक गणेश माळी, संजय मेंढे, संगीता हारगे यांच्यासह तालुक्यातील लिंगायत समाजाच्या सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांनी तशी माहिती दिली. राज्यात दारूची दुकाने सुरू करणारे सरकार मंदिरांवर अवलंबून असलेल्या लोकांचा विचार करत नाही, ही शोकांतिका असल्याची भावना आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केली. महाराष्ट्रातील सर्व मंदिरे तातडीने उघडावीत या मागणीकरिता आमदार पडळकर यांनी आज आटपाडी तालुक्यातील बिरोबा मंदिर कुरुंदवाडी येथे आंदोलन केले. तर सांगलीत गणपती मंदिरासमोर टाळ आणि मृदुंग वाजवत भाजपने अनोखे आंदोलन केले. राज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तीन पक्षाची आघाडी आहे. या आघाडीमध्ये कोणत्याही प्रकारची बिघाडी नको आहे. पण जिल्ह्यात राष्ट्रवादीकडून सुरू असलेला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा अत्यंत चुकीचा झाला आहे, असे मत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहनराव कदम यांनी व्यक्त केले. कोणत्याही परिस्थितीत आघाडीमध्ये एकमेकांचे कार्यकर्ते फोडायचे नाहीत असा निर्णय झाला असतानाही राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत आघाडी धर्मात बिघाडी होत असल्याची टीका आमदार कदम यांनी केली.
आघाडी धर्माची बिघाडी राष्ट्रवादी काँग्रेसने केली नाही तर त्याची सुरुवात काँग्रेस पक्षाकडूनच झाली असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेहमीच आघाडी धर्माचे पालन करत आली आहे, परंतु काँग्रेसनेच राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही कार्यकर्त्यांचा आधीच प्रवेश करून घेतला आहे, त्यामुळे सुरुवात त्यांच्याकडूनच झाली आहे. हे आमदार मोहनराव कदम कसे विसरतात असा सवाल बजाज यांनी केला आहे. हवामान खात्याने दिलेला अतिवृष्टीचा इशारा व पाऊस या पार्श्वभूमीवर कोयना धरणाचे दरवाजे उघडून आज पाण्याचा 10,000 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला. कोयना धरण सध्या पूर्ण क्षमतेने भरले आहे. धरणातील पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी विसर्ग सुरू केला आहे. विसर्ग वाढवल्याने कृष्णा व कोयना नदीकाठी सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. आता पाहूयात साताऱ्यातील काही घडामोडी. क्रीडा विभागाकडे उशिरा दाखल केलेल्या विद्यार्थ्यांच्या ग्रेस गुणांचे प्रस्ताव लटकल्याने वर्ष वाया जाते की काय या काळजीने 368 विद्यार्थी खेळाडूंचे जीव टांगणीला लागले आहेत. याबाबत राज्य शासन काय निर्णय घेणार याकडे पालकांचे डोळे लागलेले आहेत. मैदानावर प्रत्यक्ष घाम गाळून नैपुण्य दाखवणाऱ्या जिल्हा, विभाग, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर सहभागी झालेल्या खेळाडूंना 10वी 12वी इयत्तेत 25 ग्रेस गुण देण्यात येतात. लॉकडाऊनमध्ये बंद असणारी मंदिरे उघडण्याच्या मागणीसाठी भाजपने राज्यभर आंदोलन सुरू केले आहे. आज सातारा शहरासह जिल्ह्यातील विविध ठिकाणी भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात आले. वाई भाजपच्या वतीने वाईच्या गणपती घाटावर निदर्शने करण्यात आली, तर जावळी तालुक्यातील करहर येथे रास्ता रोको करण्यात आला. साताऱ्यातील सिद्धी मारुती मंदिर राजवाडा, नवदुर्गा अंबामाता मंदिर, मोळाचा ओढा, समर्थ मंदिर यासह शहरातील विविध मंदिरात लाक्षणिक उपोषण करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तयार केलेले कृषी कायदे हे शेतकरी विरोधी आहेत हे समजून सांगण्यासाठी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने गुरुवारी दिनांक 15 रोजी सकाळी 11 वाजता किसान सन्मान संमेलन आयोजित करण्यात आले आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव यांनी पत्रकाद्वारे ही माहिती दिली. मोदी सरकारने देशातील शेती व शेतकऱ्यांच्या विरोधात मोठे षडयंत्र रचल्याचा आरोप पत्रकात करण्यात आला आहे. स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालयात आज तिसऱ्या ICU bed कक्षाची नव्याने निर्मिती करण्यात आली. कोविड रुग्णांसाठी असणाऱ्या या ICU कक्षात 15 बेड असून याचे लोकार्पण आज जिल्हाधिकारी शेखर सिंह यांच्या हस्ते झाले. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने 5 ऑक्सिजन मशीन या कक्षाला देण्यात आले आहेत. याचेही लोकार्पण जिल्हाधिकारी शेखर सिंह यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा परिषदेचे CEO Vinay Gowda, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण आदी उपस्थित होते. वाई तालुक्यातील व्याजवाडी येथील किल्ले वैराटगड येथे शिवक्रांती हिंदवी सेनेच्या कार्यकर्त्यांनी संवर्धन मोहीम राबवली. गडावरील पहारेकऱ्यांच्या देवड्यांच्या परिसरातील गवत काढून स्वच्छता करण्यात आली. वाई, व्याजवाडी, भुईज, बावधन, सातारा, जावली, पाचवड येथील कार्यकर्ते सहभागी झाले होते. दिवसभर कार्यकर्ते श्रमदान करत होते.
आता बघूयात रत्नागिरी जिल्ह्यातील काही घडामोडी. रत्नागिरी जिल्ह्यात कोरोना रुग्णसंख्येत सातत्याने घट होताना दिसून येत आहे. आज करण्यात आलेल्या कोरोना चाचण्यांमध्ये केवळ 26 रुग्ण आढळून आले, तर एका रुग्णाचा मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आली आहे. कोरोना रुग्णांचे प्रमाण कमी झाले असले तरी नागरिकांनी दक्षता पाळणे आवश्यक आहे, असे आवाहन जिल्हा आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे कोकणातील आरोग्यविषयक पायाभूत सोयीसुविधांचे आधुनिकीकरण करण्यासाठी ऑक्सिजनची क्षमता वाढवण्यात येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहकार्यातून CSR फंडातून कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात जुरा ऑक्सिजन सिलेंडर प्रणाली कार्यान्वित करण्यात आली. खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते या प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला. या प्रणालीमुळे रुग्णांना आता ऑक्सिजन बेडच्या सुविधांअभावी मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी धाव घ्यावी लागणार नाही. रत्नागिरी शहरातील गोखले नाका येथे पत्नीचा गळा दाबून ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सेना पदाधिकाऱ्यासह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुकांत गजानन सावंत राहणार मिऱ्याबंदर रत्नागिरी, निधा वायंगणकर व भक्ती शिंदे अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. या प्रकरणी सुकांत उर्फ भाई सावंत याची पत्नी स्वप्नाली हिने शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. दापोली तालुक्यातील आसूद येथे कोरोना सर्वेबाबत आशा सेविका हैराण झाल्या आहेत. त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. याबाबत आसूद वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र आसूद यांना पत्र दिले आहे. माझे कुटुंब माझी जबाबदारी योजनेअंतर्गत सर्वे करताना आसूद येथील आशा सेविकांना देण्यात आलेले ऑक्सिमीटर 2 दिवसात बंद पडले आहेत, तर ग्रामपंचायतीनेही त्यांना ऑक्सिमीटर दिलेले नाही. याबरोबरच पश्चिम महाराष्ट्र न्यूज bulletin संपलं. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी आमच्या tarunbharat.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या. तसेच स्पेशल स्टोरीज आणि न्यूज बुलेटिनसाठी TarunBharat news हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.